मस्त अशी चमचमीत छोले बटाटा भाजी किती सुंदर झालेली आहे बघा आपली भाजी तयार. तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण बघा छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. छान असे भिजून आलेले आहे. एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून कट करून घेतला, तो पण छोल्यांमध्येच आपण शिजवणार आहे, म्हणजे वेगवेगळं शिजवायची गरज पडणार नाही. आणि छोले आपण अर्धा किलो छोले घेतलेले आहे. एक 9 ते 10 जणांसाठी ही भाजी आहे. आणि बघा आता गरम पाणी करून घेतलेलं होतं, ते आपण छोले बटाट्यांमध्ये टाकलं, त्यामध्ये अर्धी पडी तेल टाकलं, म्हणजे आपले छोले छान असे सॉफ्ट असे शिजून येतात. आता बघा मस्त असे छोल्यांना आपण कुकर लावून घेतला छोले बटाट्यांचा. तोपर्यंत आपण आता मसाला बघूया. एक 4 ते 5 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आणि बघा आता लसूण अद्रक आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. नंतर आपण मस्त 2 तेजपान घेतले, कांदा असा बारीक कट करून घेतला, टोमॅटोची प्युरी घेतली आणि अद्रक लसणाची पेस्ट पण घेतली. आणि बघा काळा मसाला घेतला, लाल मिरची पावडर घेतली, 1 चम्मच हळद घेतली. आणि आता बघा तोपर्यंत आपले छोले पण शिजत आहे. छोले शिजतील तोपर्यंत आपण आता मसाला तयार करूया. आणि खूप सुंदर अशी ही छोल्यांची भाजी होते, तुम्ही नक्की तयार करून बघूया, नक्की तयार करून बघा. आणि बघा आता मी एक 4 पड्या तेल टाकलं. तेल तापल्यानंतर जिरं टाकलं. जिरं छान असं तडतडल्यानंतर 2 तेजपान टाकले तेलामध्ये, म्हणजे छान अशी टेस्ट येते भाजीला. आता आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. आलं लसणाची पेस्ट छान अशी तेलामध्ये मस्त छान अशी सोनेरी रंगावर होईपर्यंत मस्त छान अशी भाजून घ्यायची. त्यानंतर आपण बारीक कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण मस्त छान असा सोनेरी रंगावर होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचा आहे. मस्त बारीक गॅसवर होऊ द्यायचा कांदा, अजिबात घाई करायची नाही आणि मध्ये मध्ये हलवत राहायचा. कांदा अजिबात जास्त करपू द्यायचा नाही आणि मस्त छान असा बारीक गॅसवर होऊ द्यायचा. बघा आता आपला कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, किती छान असा मऊ पडलेला आहे आपला कांदा. खूप सुंदर अशी ही छोल्यांची भाजी आपली तयार होते आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि बघा हलवत राहायचं. आणि आता आपण 1.5 चम्मच काळा मसाला, 1.5 चम्मच लाल मिरची पावडर आणि 1 चम्मच हळद पावडर घेतलेली होती, ते पण आता आपण टाकून घेतलं तेलामध्ये. आणि आता आपलं तेलामध्ये मसाला झाल्यानंतर आपण अर्धा चम्मच धना पावडर टाकलेली आहे, ते पण हलवून घ्यायचं. तुम्ही थोडा हिंगही घालू शकता. आणि आता मस्त बघा तेलामध्ये मसाला आपला होतो आहे, तो करपू नये म्हणून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपला मसाला लागत नाही, करपत नाही. आता जी टोमॅटोची पेस्ट केलेली आहे आपण एक 4 ते 5 टोमॅटोची, ती पण आता मसाल्यामध्ये घालून घ्यायची आहे आपल्याला. परत छान असं हलवत राहायचं आहे आणि मस्त असं छान पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हलवत राहायचं बारीक गॅसवर आणि आपल्याला मस्त अशी झाकण ठेवून आता मस्त होऊ द्यायचं आहे. आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत आता आपण आपले छोले शिजले ते बघूया. कुकर गार झालेला आहे आणि बघा किती सुंदर छोले आणि बटाटे आपले शिजलेले आहे. तोपर्यंत आपला मसाला बारीक गॅसवर होत राहील आणि मस्त टोमॅटो पण कच्चा राहणार नाही. टोमॅटो पण छान तेलामध्ये पेस्ट छान झाली पाहिजे. आता थोडेसे आपण छोले काढून घेतले एक वाटी भरून, ते आता मॅशरच्या साहाय्याने असे थोडे थोडे मॅश करून घ्यायचे, म्हणजे भाजीची ग्रेव्ही आपली खूप सुंदर होते. आणि बघा आता तुम्ही आपण बघूया आता मसाला आपला मस्त छान बघा तरी पण वरती आलेली आहे. आणि थोडंसं परत पाणी टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असं आपली मसाला मस्त छान शिजून येतो आणि कांदा टोमॅटो मस्त छान एकजीव होतो आणि मस्त मसाल्याला अजून तरी येईल आणि मसाला तेलामध्ये छान असा शिजत राहील. परत झाकण ठेवूया एक 5 मिनटं. बघा तुम्ही बघू शकता आता एक चम्मच आपण कसुरी मेथी टाकलेली आहे आणि मस्त असं हलवून घ्यायचं आहे. परत एकदा परत थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे आपली मसाला छान होतो. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला मसाला एकजीव झालेला आहे. असं वाटत नाही की आपण कांदा कट करून टाकलेला आहे, असं वाटतं आपण वाटण तयार केलेलं आहे. आता जे छोले आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश केले होते ते आता आधी घालून घेणार आहे आपण. मसाला झाल्यानंतर मस्त असा वास सुटलेला आहे घरामध्ये छोल्यांचा. तुम्ही छोले मसालाही वापरू शकता, पण मी घरातलाच काळा मसाला वापरलेला आहे. आता आपण छोले आणि बटाटे टाकून घेऊया पूर्ण मसाल्यामध्ये आणि छान असे हलवून घ्यायचं. तुम्हाला कितपत पाणी टाकायचं तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. बघा किती सुंदर. तुम्हाला अजून बटाटा घालायचा तर तुम्ही घालू शकता. मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घातलेला आहे. आणि बघा किती सुंदर आपली भाजी तयार होणार आहे. आता मी त्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे, कारण बारीक गॅसवर छोले छान शिजले की भाजीला चव पण खूप छान येते. आणि आता जरी पातळ दिसत असली तरी नंतर भाजीला खूप घट्टपणा येतो. आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि छान अशी मस्त उकळी येऊ द्यायची भाजीला आणि मग नंतर बारीक गॅसवर शिजू द्यायची. आणि बघा तुम्ही किती सुंदर आपले छोले आता होत आहे. आणि झाकण ठेवून बघा तुम्ही हा नंतर आता बघा आपले छोले किती सुंदर आपले छोले शिजलेले आहे. मी थोडीशी कोथिंबीर घातली, बाकीची नंतर घालणार आहे. आणि बघा आता आपण कोथिंबीर टाकूया भाजीमध्ये आणि बारीक गॅसवर एक मी 10 ते 15 मिनटं भाजी अगदी बारीक गॅसवर शिजू दिलेली होती. म्हणजे खूप सुंदर अशी मिळून येते भाजी, चवीला पण खूप छान लागते, तरी पण खूप छान येते. आणि तुम्ही बघू शकता आता भाजीला किती घट्टपणा आलेला आहे. आणि मस्त पुरीसोबत, गरमागरम पुरीसोबत आपण ही छोले बटाट्याची भाजी आपण खाणार आहे. पुरीचं पीठ मी भिजवताना दाखवलेलं नाही आहे, आधी मी दाखवलेली आहे रेसिपी. आता आपण डायरेक्ट पुरी तळताना दाखवणार आहे. गव्हाच्या पिठामध्ये मी थोडासा रवा घेतलेला होता बारीक, थोडं मीठ, थोडा ओवा आणि 1 ते 2 चम्मच बेसन पीठ घातलं होतं. मग सगळं पीठ मळून घेतलं होतं. आणि बघा आता मस्त अशा आपण पुऱ्या लाटून आता पुऱ्या पण तळून घेणार आहे. अशी छोले बटाट्याची भाजी आणि पुरी खायला खूपच भारी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आता बघा पुरीसुद्धा आपली अशी टम्म फुगलेली आहे. मस्त गरम गरम <clears throat> पुरी आपली तयार होत आहे. आणि आता आपण दुसऱ्या पुऱ्या पण सगळ्या तळून घेणार आहे. मी पूर्ण पुऱ्या नाही दाखवणार कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला जर आवडत असेल तर एक लाईक मात्र करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडत असेल मनापासून तर लाईक नक्की करा. आणि बघा आता पुरी दुसरी पण आता टाकलेली आहे. आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सांगा कमेंटमध्ये माझी रेसिपी आवडली का तुम्हाला. आणि बघा आता आपल्या पुऱ्यासुद्धा तळून झालेल्या आहे मस्त अशा. खूप सुंदर आपली भाजीसुद्धा आता मिळून आलेली आहे. मस्त पुऱ्या पण तळून होत आहे. आता आपण खाण्यासाठी पण तयार आहे. आता बघा सगळ्या पुऱ्या तळून झाल्या. किती सुंदर आपल्या पुऱ्या तयार होत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ह्या प्रकारे. आणि आता आपण भाजी बघूया, मस्त खाण्यासाठी आपण भाजी घेऊया. किती सुंदर बघा. नंतर बरोबर भाजी छान बारीक गॅसवर शिजल्यानंतर अशी मिळून येते आणि किती सुंदर आपली भाजी झालेली आहे. आचारी स्टाईल आपली भाजी तयार झालेली बघा. मस्त असं आता आपण जेवायला घेऊया. या तुम्ही पण खायला, आवडलीच तर मला नक्की सांगा. बघा किती चमचमीत अशी छोले बटाटा पुरी आपली तयार आहे. किती सुंदर दिसते आहे ना आपली भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली का मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.